So hello guys, welcome to our new vlog. Vlogs by Janhaviमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि खूप दिवसांनी आता आपण भेटलेलो आहो आहे- आहोत because of मी माझ्या आजीकडे होती म्हणून. तो मी व्लॉग तुम्हाला दाखवा म्हणजे अपलोड केलेला आहे, तर तुम्ही ते बघितलं असेल. आणि गाईज, आता रात्रीची वेळ आहे आणि आता मम्मी काहीतरी गोड स्पेशल बनवते जेवणामध्ये, तर ते तुम्हाला मी नंतर शेअर करते. सो आता मी तुम्हाला दाखवते परी. आणि गाईज, परी ॲज ऑलवेज मोबाईलच बघत असते. हे बघा, परी हाय कर, हाय कर. She is ignoring me now. So guys, आता ना आणि आता गाईज तुम्ही बघू शकता पाठी एवढा काळोख आहे ना, तुम्हाला सांगू नाही शकत. हे बघा, खूप काळोख आहे. आणि हे आपलं कढीपत्त्याच्या झाड, हे त्याच्यामुळे दिसत नाही म्हणून. हे गाईज, आपल्या कढीपत्त्याच्या झाडाला खाली अजून एक छोटा कढीपत्ता आहे, दाखवायला जमत नाही मला. गाईज तुम्ही बघू बघू शकता इकडे अजून एक छोटंसं. आणि गाईज आता आपण जाऊन बघूया की मम्मी असं गोड स्पेशल काय बनवणार आहे ते. आणि चला मी तुम्हाला दाखवते आता. गाईज गाईज मम्मी बनवते गाजरचा हलवा. आता आपण ते खिसूया. आणि गाईज ती गोड डिश होती ती, म्हणजे गोड स्पेशल होतं ते आहे गाजरचा हलवा. तुम्ही बघू शकता. हे काय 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 झालं? अ नीट बस. सो गाईज आता आपण खिसूया गाजर. घेते गाजर. सो गाईज आता मी अभ्यासाला बसते आणि आता मम्मी जेवण बनवायचं स्टार्टच करेल. सो मी तुम्हाला दाखवते मम्मी काय आता करेल करते ते. गाईज इथे मम्मीनी कढईमध्ये टाकलंय घी. सो हे बघा, मी तुम्हाला दाखवते घी. आता घीमध्ये मी मम्मी टाकते खिसलेलं गाजर. तर गाईज आता आता आपण हलवा परतून घेतोय तुपात. तुम्ही बघू शकता मस्त रंग आलाय, रेड रेड लाल लाल कलरचा. सो गाईज आता गाजर शिजलाय थोडा, आता मम्मी त्याच्यामध्ये दूध टाकते. आणि इकडे गाईज मम्मीनी वेलायचीचं कूट करून ठेवलं आणि इकडे मी ड्रायफ्रुट्स कापून ठेवले. गाईज आता यात मम्मी वेलची कूट टाकते.
आणि परत मम्मा परतवून घेईल. तर गाईज आपल्याला पाहिजे तेवढी आपण साखर टाकूया, गोड.
आपल्या कट कर.
आणि गाईज आपल्याला जितकं गोड हवे त्यानुसार आपल्याला साखर टाकायची आहे. तर मम्मीने टाकले पाच चमचे.
आता ह्याला वाफेवर शिजू द्यायचं.
आता याला वाफ येईपर्यंत शिजू द्यायचं. गाईज तुम्ही हलवा बघू शकता, आता हलवा रेडी आहे. त्याच्यावरती आम्ही थोडं स्प्रिंकलिंग केलं आहे ड्रायफ्रुट्सने आणि तुम्ही बघू शकता हलवा कसा दिसतोय ते. आता मी टेस्ट करून दाखवते की कसा हलवा झालाय ते. आता मी तुम्हाला दाखवते की गाजरचा हलवा कसा झाला, म्हणजे टेस्ट करते. सो मी आता टेस्टिंगसाठी घेतले. हे बघा गाईज, आता मी टेस्ट करते. गाईज खूप मस्त झाला आहे. जर गाईज तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करू शकता. आणि खूप खरंच खूप मस्त झाला होता हलवा, झाला आहे हलवा. आणि आता मी आणि मम्मा खाऊ, because of पप्पांना एवढा आवडत नाही गाजरचा हलवा. आणि आता गाईज आम्ही जातलो आहे देवीपाड्यात, कारण की आज परत एक स्पेशल आहे. Because of guys खूप जण असं बोलत असेल की काय सारखं birthday birthday birthday. So guys आज आहे माझ्या मम्मीच्या आईबाबांचा, म्हणजे माझ्या आजी आजोबांचा लग्नाचा वाढदिवस. सो आपण चाललो तिकडे सेलिब्रेट करायला. आणि आता मी तुम्हाला भेटते तिकडे गेल्यावरती आणि तुम्हाला मी आम्ही मी परत दाखवते की आम्ही कसा ॲनिव्हर्सरी आईबाबांची सेने साजरी साजरी केली. So stay tune with me. आता आम्ही आलो देवीपाड्यात आणि आता आम्ही केक कापायला चालू करू. आई
हाय.
आई मस्त तयार झाले. बाबा
हाय ना.
Bye.
Bye.
Hi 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 hi.
हाय हाय. हां,
हे कर मला, हे कर मला.
सो गाईज मी तुम्हाला भेटते केक कापताना.
इथे बघा, चांगला व्हिडिओ काढतो. आता हसा, काय बोलू नका.
बबल्या,
तर गाईज आता मम्मी आणि पप्पा भरवतात आईला.
आईकडे येते पप्पा.
मग मी तुम्हाला दाखवते.
थांबा थांबा.
गाईज आता आपण जेवायला बसलोय आणि इकडे गाईज काव्य आहे.
आम्ही पण जेवायला.
गाईज हिने पण ब्लॉग काढलाय आता. सो आता मी स्टार्ट करते काय काय आले जेवण ते मी तुम्हाला दाखवते. सो फर्स्ट गाईज आलेला आहे इथे
डाळ आणि पनीर आणि काजूची भाजी
डाळ, पनीरची पनीर आणि कांदा कांद्याची भाजी, चपाती, भात.
आणि चपाती आणि भात.
सो गाईज, आता मी तुम्हाला जेवण भेटते. आता आपण भेटूया घरी गेल्यावरती. So stay tuned with me. So guys, आता आपण खातोय आईस्क्रीम आणि आमचं सगळ्यांचं जेवण झालेलं आहे. आणि गाईज, मी
शंकासूर
हा, टाक काढ.
विसरली होती ब्लॉग काढायचं, पण माझ्या अर्धे आईस्क्रीम खाऊन झाले.
थांब, येईल बा आता येईल.
सो मँगो फ्लेवरचे मी तुम्हाला दाखवते. इथे बघा, मँगो फ्लेवरची आईस्क्रीम.
भेटले मला.
सो आता माझं खाऊन झाल्यावर मी तुम्हाला भेटते परत.
मँगो, आज मँगो फ्लेवर पार्टी.
आणि गाईज, हे फॅमिली पॅक बाबांनी आणलं, म्हणजे बाबांनी फॅम हां, आज ॲनिव्हर्सरी होती म्हणून पार्टी.
आज अॅनिव्हर्सरी होती म्हणून पार्टी.
आणि आता मी तुम्हाला भेटते थोड्या वेळाने घरी गेल्यावर.
बोलतो मी पण मध्ये बोललो लगेच बोल.
सो गाईज, आता आम्ही घरी आलेलो आहोत आणि गाईज, आता आम्ही ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन करून पण आलेलो आहोत. आणि आम्हाला तिकडे जाऊन एक मोठं सर सरप्राईज भेटलं की आम म्हणजे ना मम्मीने घरी जेवण बनवलं होतं, तरी तिकडे जाऊन माव मावनी आणि आईने बनवलं होतं जेवण, तर आम्ही तिकडे जेवलो. आणि आता आणि गाईस आणि गाईस तिथे आम्हाला बाबांनी ॲनिव्हर्सरीची पार्टी पण दिली, म्हणजे मँगो आईस्क्रीम दिले सगळ्यांना. सो आता आम्ही घरी आलेलो आहोत. सो काय तिथं झोपायची वेळ झाली आहे. सो आता मी झोपतो. तो आता मी भेटतो, मी तुम्हाला भेटतो तर उद्याच्या ब्लॉगमध्ये. सो असंच माझ्यासोबत राहा आणि माझे ब्लॉग्स बघा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्त जास्त माझे ब्लॉग्स बघा. सो आता भेटूया उद्याच्या न्यू ब्लॉगमध्ये. Thanks for watching.